आणि साहू कोच यांच्या हस्ते लागत्या. आणि या कुस्तीला पंच म्हणून दादा पाटील या हातनवली. हे थांबा, हे थांब रे. सांगलीचे आयर्नमॅन सौरभ शिंदे झाले आणि सौरभ शिंदेचा सन्मान आमदार साहेबांच्या हस्ते होणार आहे व्यासपीठावर. दादा सुजित दादा तेवढं करून घ्या, सौरभ दादांचा सन्मान.
दादा पाटील आचार्य पंच म्हणून दादा पाटील हात वरती करा. सांगली जिल्हा तालीम संघाचे सदस्य आहेत. कुस्तीतला जादूगार निखिल माने, सर्व परिचित पैलवान, सगळे डाव मारणार पोरगा आणि कसला निखिल माने बघतो म्हणून आलेला आहे. अथर्व पाटील, हम भी कुछ कम नहीं, पंजा लड़ा के देख बोलता है तो तेरा दम नहीं, बातें बनाना छोड़ दे.
हे बसून घे. ए
अशी कुस्ती लागलेली आहे.
आणि तो पाटील म्हणतोय कसला निकल्या बघतो म्हणून आलेला. निखिल म्हणतोय भले भले गेले गोटे खात आणि चिलाट म्हणतोय माझी काय वाट. कुस्ती बघा आता, टाळ्या तर करा की दोन्ही पोराला जरा.
कुस्ती बघा.
निखिलची कुस्ती चालू झालेली आहे. धकटवाडीचा पोरगा गावाजवळ गेला तर गाव दिसणार नाही. साहेब सातारा जिल्ह्यातला बरं का, सासुरे कोरेगाव तालुक्याला खटाव तालुका लागतोय तिथला पोरगा, तुमच्या जिल्ह्याचा आणि आमच्या सांगलीकरांचा एक अभिमान असणारा निखिल माने. आणि समोर उत्तमराव पाटलांचा चिरंजीव होतोय टाकळीकरांचा सार्थ पाटील, अथर्व पाटील.
अथर्व पाटील, वसंतदादा कुस्ती केंद्र.
ए बसून घ्या इथे, ए बसून घ्या, ए ए घ्या बसून, मागणं दिसत नाही.
आणि इकडं रोहित चव्हाण एक चारची पोझिशन घेतलेली आहे.
पुढचे पैलवान चला.
कवठेकरांचा रोहित चव्हाण,
अमर जोडीदार आहे का? आलेला नाही?
प्रताप एडके सतर्क पंच आहे तिथं.
तुझा जोडीदार आहे का?
अशा रंगलेल्या कुस्त्या, रंगलेले मैदान, प्रजासत्ताक दिनानिमित्त अनादी कालापासून चालत आलेली कुस्ती, सर्व युगामध्ये सापडणारी कुस्ती, सर्व धर्मग्रंथशास्त्रामध्ये सापडणारी कुस्ती, एवढी मोठी परंपरा असणारा खेळ जगाच्या पाठीवर कुठेही सापडत नाही. हो, हे विधान जाणीवपूर्वक करतोय मी. कुठल्याही खेळाडू मोठी परंपरा दाखवून द्या. कुस्ती परंपरा असणारा खेळ.
दस्तगीर शेख मिरज आत्या,
रामभाऊ कुस्त्या पुकारा, कुस्त्या नाहीत मागा, या लवकर.
गौरव कारंडे वसंतदादा कुस्ती केंद्र, समीर माने शिरोळ, शांतनू शिंदे बेनापूर, राज केचे अकलूज, दत्ता खोत सिद्धेवाडी, प्रथमेश पाटील बेनापूर, प्रताप ठाकूर हंडे पाटील तालीम, सचिन खोत कवठे महांकाळ, सुनील करवते कवठे पिरान, अनिकेत गावडे कुंडल, संग्राम सूर्यवंशी भोसले आमच्या, उदय लोंढे वसंतदादा कुस्ती केंद्र, विनय चल्ले क्रांती कारखाना कुंडल, लक्ष्मण भागवत अहमदनगर, सनी मदने क्रांती कारखाना, करण द्राहे हरियाणा.
फेटेवाले कुठं आहे? फेटेवाले फेटेवाले ते
सात नंबरची कुस्ती शंभूराज पाटील बोरगाव, शक्ती सावंत भोसले आखाडा.
पाच मिनिटाचा वेळ द्या, पाच मिनिटाचा वेळ द्या, पाच मिनिटाचा वेळ द्या. कुस्ती सुरुवात झाल्या, निखिल मानेची चौदंडी चालू झाल्या, गर्दनके चालू झालेले आहे, पंजे की पकड चालू झालेली आहे. दोघांचाही अंदाज माहित आहे एकमेकांचा. बऱ्याच वेळा ही कुस्ती झालेली आहे. अशी कुस्ती समोर लागल्या. हे पहा, बाहेरनं विनंती आहे, बोल नका कुणी, कुणी बोल नका. जनतेच्या हृदय सिंहासनावर आरूढ असणारी दोन्ही पोरं आज लढत आहे तिथं. हे कुस्ती करायची बरं का पाटील, कुस्ती करायची आहे, कुस्ती करायची आहे, मारामारी नव.
कुस्ती करा,
हो, कुस्ती करायची, जे काही नियमात आहे ते करायचं.
कुस्ती गतीने करा पैलवान.
अथर्व पाटील ते कुस्त्या पुकारा, कुस्त्या त्या कुस्त्या.
पाच नंबर पर्यंत कुस्त्या पुकारलेल्या आहेत पैलवान.
आणि आता सिकंदर शेख आत येणार आहे. आला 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 आला. या भारत देशाचा नंबर एक चा पैलवान सिकंदर आत येतोय थोड्याच वेळात. भारत मातेच्या कीर्तिमुकुटातला अस्सल हिरा आणि मानाचा तुरा आत येणार आहे.
हो,
चौदंडी चालाय, अथर्व कुस्ती करायची आहे. काही झालेलं नाही तुझ्याकडनं, काही झालेलं नाही.
भारत माता कशाने शोभून दिसते या वीरांच्या मुळे.
या कुस्ती मैदानासाठी युवा नेते मनसूर नाईक आणि त्यांचे पिताश्री रजाकभाई नाईक उपस्थित होत आहे तिथं. त्यांचं स्वागत आहे. आत येऊन जावा जरा. कुस्त्या घ्या. शंतनू चल रे, ए शंतनू.
रोहित मोळे सांगली, ओम श्री स्वामी सांगली आत्या, अडीच हजार रुपये रकमेची कुस्ती आहे.
रोहित मुळके, ओम स्वामी. चला कृष्णा पाटील सर, या आमच्या भागाचे नगरसेवक रज्जाकबाई नाईक आत येत आहेत. तसे त्यांचे सुपुत्र युवा नेते मनसूरभाई नाईक आत येतात. त्यांचं कुस्ती मैदान आणि कुस्ती संयोजन कमिटी वतीने हार्दिक स्वागत आहे.
आणि कवठेपिरानच्या पैलवाना कब्जा घेतलेला आहे रोहित चव्हाण.
हो, आणि
आणि डेंजरला नेलेला आहे.
ए ए सोड सोड.
पंचाच्या निर्णयानं अथर्व पाटील ढाकेर विजय झालेला आहे. अथर्व पाटील वसंतदादा कुस्ती केंद्र सुनीलाप्पा चंदन.